उमरी, जिल्हा नांदेड येथे
भोकर येथे दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी अप्पर पोलीस अधीक्षक भोकर, जिल्हा नांदेड येथील डॉ.के.एल.
भटक्या समाजातील घिसाडी समाजातील एका बालिकेवर जी बारावीचं शिक्षण घेत होती तिच्यावर अत्याचार झाला होता करून घरच्या मंडळींनी करून उमरी पोलीस स्टेशनमध्ये तशा प्रकारचं जबाब दिलेला आहे.
धरणे साहेबांना पीडित मुलीच्या सहकुटुंबासोबत अखिल घिसाडी समाजाचे अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण, भारतीय भटका विमुक्त जमाती विकास संघटना प्रदेश उपाध्यक्ष श्री देविदास हादवे साहेब व एडवोकेट आकाश पवार व मी पत्रकार मोहन चव्हाण आम्ही सर्वांनी मिळून साहेबांना सदरील प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी निवेदनद्वारे केली असून यावेळी भीम टायगर सैनाचे नांदेड जिल्हाध्यक्ष मिलिंद गायकवाड, आदिवासी विकास संघटना महाराष्ट्र प्रदेश सचिव विजयकुमार मोरे, राहुल सोनकांबळे भीम टायगर सैना नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख गंगाधर नक्कलवाड आदिवासी विकास संघटना मराठवाडा अध्यक्ष व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
त्या निमित्तानं भारतीय भटक्या विमुक्त जमाती विकास परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष देविदासजी हादवे आणि अखिल घिसाडी समाज महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब भाऊ चव्हाण हे भोकर येथे इथं एस पी साहेबांच्या कार्यालयात भेट देण्यासाठी त्यांना पाहिलं की येथे राहुल दादा सोनकांबळे आणि विजयजी मोरे नक्कलवाड कार्यकर्ते आहेत आणि पीडित कुटुंब आहे. बाबासाहेब साहेबांच्या
ठाण्यातला जो प्रकार झालेला आहे, लक्ष्मी सोळंके नावाची जे जी बारावी शिकत होती, पोलीस खूप मोठी प्रबळ इच्छा होती. त्या महिलेवर, त्या मुलीवर काही गाव गावगुंड म्हणता येईल किंवा तिथल्या स्थानिक मुलांनी तो अत्याचार करून तिच्या जो फा फाशीला मारले असं आमच्या सर्वांचं मत आहे. तर त्या अनुसार तिथल्या ज्या गावगुंडांनी पोलीस पाटील सर्व उपसर यांनी ती गोष्ट प्रकरण पूर्ण दाबून दाबून पूर्ण प्रकरण न देता परस्पर ते वाट लावला. त्याच्याकरता ह्या गोष्टीमध्ये, ह्या केसमध्ये आमचा पूर्ण संशय आहे असा आणि पूर्णपणे आम्ही खात्रीशीर सांगू शकतो की हे गावगुंडी मिळून केलेलं काम आहे. त्याकरता या या मुलीला न्याय भेटावा यासाठी आजपर्यंत आम्ही प्रयत्न.
समाजांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही टायगर सेनेचे भीम टायगरचे खाते लालू सोबत ग्वाही देतो.
आज भटक्या विमुक्त जमातीमध्ये जो एक अल्पसंख्याक समाज आहे, जो घिसाडी समाज तो म्हणून मा ठिकाणी आहे. प्रत्येकमध्ये दुर्गम भागामध्ये एखादंच घर असते आणि एका घरावर मधील पाटीलकी ही त्यांच्यावर दंडशाही पद्धतीनं वापरत असते. आणि अशाच पद्धतीनं जर लोकशाहीच्या मार्गाने भटक्या विमुक्तातून काही समाज बांधव जर शिक्षण पुढं जात असतील तर त्या ठिकाणी त्यांना अन्याय अत्याचार करण्यासाठी गावातील गावगुंड पाटीलकी हेच त्यांना सहकार्य नाही. त्याच प्रकार या ठिकाणी त्या कुमारी लक्ष्मी सोळंके हिच्यावर झालेला, कारण ती मुलगी अकरावी झाल्यानंतर बारावी शिक्षण घेत होती व तिच्यामध्ये असे गुण होते की पोलीस भरतीमध्ये त्याची उंची होती, चांगली बॉडी पुन्हा चांगली स्ट्रॉंग असल्यामुळे तिला बा पोलीस भरतीमध्ये व्हायचं होतं. पण काही कारणास्तव तिला मंजूर नसल्या आणि काही गावातील दबावशाही त्यांनी त्या ठिकाणी जो व्यक्ती होता त्यांनी तिच्यावर एक म्हणून ती क्लिप बनवून तिच्याशी टॉर्चर करत होता. त्या क्लिपचं उत्तर देण्यासाठी वारंवार घरच्या पण कुटुंब असल्या त्या ठिकाणी आला आणि हा प्रकारावर मर्डरचा केस झाला. हा सुशिक्षित माझा करण्यासाठी.
आता कुठे सरकार आणि कुठे बहीण गेली अशी विषय झाला. ती बहीण आहे मला चळवळीतील सर्व कार्यकर्ते माय बहिणीला जी लक्ष्मी होती अन्याय झाला, कुटुंबावर झाला, एक भटक्यावर अन्याय झाला, म्हणजे समाज नसून पूर्ण आणि पूर्ण अल्प भटक्या मुक्त होऊन अन्याय झालेला आहे. तर अन्यायाची वाचा फोडण्यासाठी आज आम्ही नांदेड नरबली पण चांगली या ठिकाणी साहेबांनी मदत केली की त्यांनी याच्या आम्ही त्या पद्धतीनं सजा देऊ. महिलाला काळीमा फासण्याची झाली. त्यामुळं आमच्यासोबत भीम टायगर सेनेचे पदाधिकारी पदाधिकारी घिसाडी समाजाचे पदाधिकारी सोबत सोबत आहे आणि सर्वांनी आम्हाला एकच हात दिलेले की तुम्ही एक अल्पसंख्याक आणि भटकांतून पण तुम्ही काही वेगळे नाही, तर माणूस म्हणून यामध्ये आम्ही अनेक स्त्री वर्गाला न्याय देण्यासाठी आपण मदत करू, या आशेसाठी आम्हाला सर्वांनी मदत केली.